आमच्या लहानपणी एक बालगीत खूप अगदी प्रत्येकाला येत होतं आणि प्रत्येकजण म्हणायचं. कुठलं माहिती आहे? दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचं दूध दुधाची साय, साईचं दही दह्याचं ताक, ताकाचं लोणी लोण्याचं तूप, तुपाची बेरी बेरीचा केला गणपती आणि गणपतीच्या गळ्यात घंटा कशी वाजते टन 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 टन. अशी मजा करत हे गाणं किंवा हे बालगीत आम्ही सगळी मुलं नेहमी म्हणत असू. आज तुपाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत, त्यामुळे मला आमचं हे बालगीत आठवलं. तुम्हाला हे आठवतंय का? तुम्ही एक बालगीत म्हटलंय का? हे मला अभिप्रायात नक्की कळवा बरं का. तूप जर म्हटलं ना तर पहिल्यांदा आपल्याला दुधावरची साय काढावी लागते. त्याकरता दूध आपल्याला छान तापवावं लागतं. दूध तापवताना ते मंद गॅसवर जर आपण चांगलं तापवलं तर त्याची साय जाडसर येते. अशी ही जाडसर आलेली ती साय जी असते ती एका भांड्यामध्ये आपण एकत्र करायची किंवा काढून ठेवायची. जे गाईचं दूध असतं त्याची पिवळी साय असते, म्हशीचं दूध असतं त्याची पांढरी साय असते. आता जर आपल्याकडे फ्रीजचा आपण उपयोग करणार नसू किंवा आपल्याकडे काही कारणाने लाईट गेलेले असतील तर अशा वेळेला काय करायचं, एक गंज घ्यायचा आणि गंजामध्ये ही काढलेली साय घालायची. साय घातल्यानंतर त्याच्यात एक चमचाभर दही घालायचं, त्याच्यावर पुन्हा दुसऱ्या दिवशीची साय घालायची, पुन्हा दही घालायचं आणि दोन तीन दिवसानंतर ते साय आणि दही आपण जे एकत्र केलेलं असतं की नाही ते आपण हलवून घ्यायचं. म्हणजे मग काय होतं की त्याच साईला आपलं चांगलं विरजण लागतं. जर आपण ती साय हलवली नाही तर आपलं विरजण कडू होण्याची शक्यता असते. आता ही सगळी माहिती मी का देते असं तुम्हाला प्रश्न पडला असेल, पण आपल्या एका व्ह्युअरने मला हा प्रश्न विचारला होता की मला फ्रीजमध्ये साय नाही ठेवायची, मी फ्रीजचा कमीत कमी वापर करते, तर तुम्ही मला बाहेर साईचं विरजण कसं करायचं त्याबद्दल माहिती सांगा. अशी ही साईचं जे विरजण असतं हे आठ दिवसापर्यंत आपण एकत्र करायचं. आठ दिवसानंतर त्याचं ताक करायचं आणि ताकावर छानपैकी लोणी येतं आणि असं तयार झालेलं लोणी जे असतं त्याचं आपण तूप करू शकतो. अर्थात ह्या पद्धतीने जर आपण लोणी केलं तर आठ दहा दिवसाच्या साईचंच आपण लोणी काढू शकतो. कारण महिनाभर जर आपण ही साय गोळा करत बसलो किंवा पंधरा वीस दिवसाची साय जर आपण गोळा करत बसलो तर ती साय कडू होण्याची शक्यता असते, पिवळी होण्याची शक्यता असते, तिला वास येण्याची शक्यता असते आणि तो वास मग आपल्या तुपाला लागतो. त्यामुळे जर आपण फ्रीजच्या बाहेर जर आपण लोणी काढणार असू तर ते सात आठ दिवसाची साय आपण गोळा करावी. पण आपण फ्रीजमध्ये जर साय गोळा करणार असू तर असंच साय थोडंसं दही, साय थोडंसं दही असं एकत्र प्लॅस्टिकच्या भांड्यात किंवा डब्यात गोळा करायचं आणि ते आपण डीप फ्रीजरमध्ये एक दहा पंधरा दिवस ठेवायचं. पंधरा वीस दिवस आपण साय गोळा केल्यानंतर ती साय आपण डबा बाहेर काढून ठेवायचा. तो रूम टेम्परेचरला आल्यानंतर साधारण जर एक दीड किलो आपली साय असेल तर त्याला एक वाटी आंबट दही आपण विरजण लावायचं. आता एक वाटी का, कारण साय असते ती लवकर आंबट व्हावी किंवा विरजण त्याचं लवकर लागावं म्हणून.
मग नंतर आपण दही घातल्यानंतर ते हलवून एक दोन दिवस किंवा एक दीड दिवस ते दही छान तसंच आपण ठेवून द्यायचं. दीड दोन दिवसांनी आपल्या लक्षात येतं की त्या जे आपण साईचं भांडं ठेवलं असतं होतं की नाही, त्यात खाली थोडं पाणी जमा झालं आहे आणि लोणी लोणी असं थोडंसं वर आलं आहे. मग अशा वेळेला हँडमिक्सी, रवी किंवा मिक्सरमधनं आपण ह्याचं लोणी काढू शकतो. मिक्सरमधनं लोणी काढायचं असेल तर पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्याला तुपाचा किंवा पाण्याचा हात लावून ठेवावा आणि मग त्याच्यात थोडं थोडं हे जे आपलं विरजण आहे ना साईचं ते थोडं थोडं घालून थोडंसं फिरवायचं. त्यात पाणीसुद्धा घालायची गरज नाही, आपोआप लोणी वर येतं. ते लोणी काढून दुसऱ्या साध्या पाण्याच्या पातेल्यामध्ये ते घालायचं. ह्याच पद्धतीने आपण हँडमिक्सीने किंवा रवीने सुद्धा लोणी काढू शकतो. मिक्सरमध्ये काढल्यामुळे आपल्याला थोडं थोडं लोणी काढावं लागतं. हँडमिक्सी किंवा रवीने जर आपण लोणी काढलं तर मात्र आपल्याला एकाच वेळेला सगळं लोणी काढता येतं. लोणी काढल्यानंतर ते स्वच्छ पाण्यामध्ये दोनदा तीनदा धुवून काढायचं, म्हणजे त्याचा जो आंबूस वास असतो की नाही तो कमी होतो. त्यातलं सगळं पाणी निथळून टाकायचं. ते गोळे पूर्वी लोण्याचे असे झेलायचे, झेलल्यामुळे ते पाणी निघून जायचं आणि नंतर आपण त्याचं तूप कढवायला घ्यायचं. तूप कढवताना एक गोष्ट लक्षात अशी ठेवायची की तुपाचं जे कढवण्याचं भांडं असेल ते जाडबुडाचं असावं. काही जण पातेलं घेतात, मी जाडबुडाची माझ्याकडे एक कढई आहे, त्या कढईमध्ये तूप कढवते. तूप आपण कढायला ठेवल्यानंतर गॅस मोठा केला तरीसुद्धा चालू शकतं, पण तूप काही काही वेळेला उतू जातं बरं का, म्हणून त्याच्यामध्ये एक झारा नेहमी ठेवला पाहिजे किंवा त्याच्यावर झाकणे ठेवून उपयोग नाही. तूप चांगलं कढायला लागल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला पांढरं पांढरं असं तूप दिसायला लागतं, म्हणजे ते लोणी पातळ होतं थोडक्यात. बऱ्याच वेळेला म्हणजे साधारण एक सात आठ मिनटं उकळल्यानंतर मग नंतर थोडंसं तूप आपल्याला बाजूनी बाजूनी दिसायला लागतं. आणखीन एक तीन चार मिनटं उकळल्यानंतर मग आपल्याला वरच्या बाजूनी तूप आपल्या आलेलं दिसतं. ह्या तुपाचा वर थोडासा लालसर रंग आला की मग आपण गॅस बंद करायचा. हे सगळं करत असताना खाली जे दह्याचा अंश असतो म्हणजेच ती बेरी असते ती त्या भांड्याला चिटकत असते. मधनधनं जसं जमेल तेव्हा चिमट्याने भांडं धरायचं आणि ती बेरी जी चिकटलेली असते ती काढण्याचा प्रयत्न करायचा. निघाली उत्तम, नाही निघाली तर काय होतं काही काही वेळेला की त्याचं ती जळते खालनं आणि मग त्या करपलेल्या बेरीचा आपल्या तुपाला वास लागण्याची शक्यता असते. म्हणून तूप कढायला ठेवल्यापासूनच आपण झाऱ्याने खाली थोडी थोडी बेरी जरी लागली ना किंवा आजूबाजूने भांड्याच्या बेरी लागली चिकटली असेल तर ती काढायला सुरुवात करावी, म्हणजे मग आपल्याला नंतर फार जोर लावून आपल्याला ती बेरी काढावी लागत नाही. छान तूप आपलं उकळलं गेलंय, तांबूस रंग आलाय, घरभर तुपाचा सुगंध सुटलाय, मग आपण समजायचं की आपलं तूप झालंय. नंतर काय करायचं, एक भांडं घ्यायचं, भांड्यावर आपलं सुपाचं गाळणं असतं ना ते ठेवायचं आणि त्याच्यावर आपलं जे तूप असतं ते ओतायचं. तूप सगळं खाली पडतं आणि चाळणीवर एक थर राहतो, त्याला बेरी असं म्हणतात. ही बेरीसुद्धा चविष्ट होते, यापासून केक केला जातो. आम्ही लहानपणी या बेरीमध्ये मस्त साखर घालायचो आणि तूप साखर बेरी अशी आम्ही खात होतो. बेरी उत्तम लागते.
मग ही बेरी असते ती जरा वेळ ठेवून, म्हणजे तसंच गाळणं ठेवल्यानंतर त्यात जे काही तूप राहिलं असेल ते पूर्ण निथळून जातं आणि खाली मिळतं ते आपल्याला छान तूप मिळतं. या तुपाच्या भांड्यावर गरम असताना जर आपण झाकण ठेवलं तर ते तूप रवाळ होतं. तूप जे असतं ते रवाळ तूप असेल तर ते जास्त चांगलं किंवा चवदार आणि सुगंधित तूप असणं आवश्यक असतं. परंतु काही काही वेळेला काय होतं की आपलं तूप चांगलं कढवलं जात नाही किंवा आपली जे विरजण लावलेलं असतं ते जास्त चांगलं आंबत नाही, पावसाळ्यात किंवा ह्याच्यामध्ये होतं आणि त्यामुळे असं जर झालं असेल तर आपल्या तुपाला एक विशिष्ट प्रकारचा वास येतो. असा वास येऊ नये म्हणून काही जण त्याच्यामध्ये विड्याचं पान जे असतं ते तूप उकळतानाच टाकतात, त्यामुळे त्याला रवा पण येतो असंही म्हटलं जातं आणि मुख्य जो काही एक वास वेगळा येतो तो वास येत नाही. ह्या सगळ्या काळजी घेतल्यानंतर आपण जितकं आपण साधारण महिन्याला दूध रोज घेतो, म्हणजे आमच्या घरी दोन समजा दोन लिटर दूध घेत आहोत तर महिन्याला आमचं दीड पावणे दोन किलो तूप साधारण महिन्याला तयार होतं. मग साय भात किंवा भातावर साय, पोळीवर साय घालून मात्र खायची नाही बरं का, ती जी सगळी साय असेल ती आपल्याला विरजण घालावी लागते. साय जाड होण्या येण्याकरता आपल्याला दूध मंद गॅसवर तापवणं जसं महत्त्वाचं असतं त्याचप्रमाणे तापवलेलं दूध रूम टेम्परेचरला आल्यानंतर आपण ते फ्रीजमध्ये जर एक आठ दहा तास ठेवलं ना तर वरती जाड चांगली साय येते आणि अशी साय आपण विरजण घातली तर त्याचं तूपही चांगलं पडतं. बऱ्याच वेळेला मला असे अभिप्रायामध्ये प्रश्न विचारला की तूप झालं आहे किंवा चांगलं कढलं गेलं हे कसं ओळखायचं? तर ज्यावेळेला तूप कढतं त्यावेळेला बेरी जी असते ती खाली बसते आणि तूप सगळं वर येतं. तूप पहिल्यांदा ज्यावेळेला त्याचा रंग असतो तो पांढरट असतो, नंतर हळूहळू तो लालसर व्हायला लागतो. ज्यावेळेला तो लालसर व्हायला लागतो त्यावेळेला आपण गॅस लहान केला तरीसुद्धा चालू शकतो, म्हणजे ते उतू जात नाही. आणि मग लालसर झाल्यानंतर सबंध घरभर तुपाचा सुगंध सुटतो आणि थोडंसं लालसर झाले की गॅस बंद करायचं, कारण ते जे भांडं तापलेलं असतं त्याच्या उष्णतेमध्ये ते जे तूप असतं ते आणखीन थोडंसं लालसर होतं. खूप लाल करून जर तुम्ही गॅस आपण बंद केला तर आणखीन ते तूप लाल न होता ते काळं होतं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तूप करपलं गेलं म्हणजे बेरी खाली लागली किंवा तूप खाली लागलं, जर तूप करपलं गेलं तर त्याचा वास अगदी वेलदोड्याची पूड घातली किंवा जायफळाची पूड घातली काही केलं तरी त्या तुपाचा वास जात नाही. मग असं तूप बऱ्याच वेळेला आपण आपलं नेहमीचं तूप असतं की नाही, जे पुढचं आपण चांगलं तूप करतो तर ते समजा एक वाटीभर घेतलं तर त्याच्यात हे एक चमचा तूप घातलं तर तो जो वास असतो तो बॅलन्स होतो. परंतु ह्या तूप वास आलेल्या किंवा करपलेल्या तुपाचं जर आपण खिचडी किंवा काही पदार्थ केले तरीसुद्धा त्या तुपाला करपटलेल्या तुपाचा वास लागतो. त्यामुळे शक्यतो तूप करपू द्यायचं नाही याकडे मात्र लक्ष द्यायचं आणि तूप उतू जाणार नाही ह्याकडे पण लक्ष द्यायचं. आणखीन एक महत्त्वाची टीप तुम्हाला मी देते की ज्यावेळेला आपण तूप लहान भांड्यात काढतो, मोठ्या भांड्यामध्ये आपण साठवणीचं तूप ठेवतो, तर लहान भांड्यात तूप काढतो ती जर तुम्ही भांडं डायरेक्ट तुम्ही गॅसवर ठेवलं ना तरीसुद्धा तूप जळण्याची शक्यता असते. आणि मग ते रवा रवाळ जे तूप असतं ना ती तो जो रवा असतो तो मोडला जातो आणि मेनचट तूप तयार होतं. छान कडवलेलं तूप जे असतं ते फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात आवश्यकता नसते. आपलं चांगलं तूप कडवलं गेलं असेल तर ते रूम टेम्परेचरला किंवा फ्रीजशिवायसुद्धा तीन चार महिने अगदी आरामात टिकतं. फक्त त्याच्यामध्ये ओला चमचा आपण घालायचा नाही आणि ते तसंच्या तसं भांडं गरम करायला गॅसवर ठेवायचं नाही आणि मुख्य म्हणजे त्याच्यावर थेट ऊन येणार नाही याची पण आपण काळजी घ्यायची. तसंच पावसाळ्यात म्हणा, थंडीत म्हणा, ताकाला लोणी पटकन येत नाही. अशा वेळेला लोणी काढताना ताकामध्ये थोडं कोमट पाणी घालायचं, त्यामुळे लोणी पटकन वर येतं. आणि समजा जर उन्हाळा असेल आणि लोणी जर पटकन वर येत नसेल तर अशा वेळेला थंड पाणी ते आपल्या ताक ताकामध्ये घालायचं, म्हणजे लोणी पटकन वर येतं. आणि आपली जी रवी असते की नाही, ती जर त्या ताकामध्ये लोणी आल्यानंतर नुसती अशी अलगद दोनदा तीनदा फिरवली ना तरीसुद्धा लोणी चांगलं वर येतं. लोणी कसं काढायचं, विरजण कसं लावायचं, दूध कसं तापवायचं, तूप कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातनं एखादी कुठली गोष्ट राहिली असेल तर ती मला नक्की अभिप्रायामध्ये कळवा, आपण नक्की सांगूयात. असेच छान छान महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.